तर आज आम्ही आलो आहोत तांबाळ येथे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील माड्याच्या वाडी येथील हे सुंदर रिसॉर्ट तांबाळ आणि इथला हा सगळा निसर्गरम्य परिसर आपल्या मनाला भुरळ घालणारा. या सुंदर ठिकाणी आता मी हे प्रवेश करतोय. इथे असलेल्या ह्या गडग्याची कलात्मकता पण खूप छान वाटत आहे. आता दिवसाची वेळ आहे, रात्रीच्या वेळेला इथला हा प्रकाश पण खूप मनोहर असेल. आणि आता आम्ही आले आहे तांबाळ ॲग्रो टुरिझम सेंटर येथे. आल्या आल्याच इथे दिसणारी ही बैलगाडी, असं वाटतंय की आता आम्हाला इथे सवारी करायची आहे. बघूया तर प्रयत्न करून.
येस, का नाही? सर्वात
वरती वरती बघ.
पळतील बैल, पळतील ना.
हा,
हं.
येस, असं करायचं.
हो.
अहो, काय डोळे बनवले आहेत ते.
हं, अक्षरशः.
हम्म, मस्त ना? ए हा. हिरवी पापडी.
वा वा, वाचतीये.
आणि आता तांबाळसाठी येणारी आमच्या सोबतचे सारे सवंगडी ह्या सुंदर स्थानाचा मनसोक्त आनंद घेण्यासाठी.
हा.
या, welcome.
हाय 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 हाय.
गडबड झाली जरा.
बैलगाडीचं थोडं
कळलं गुरुजी गुरुजी गुरुजी.
इथे त्यांनी सांगितल्याप्रमाणे वेगवेगळ्या प्रकारची भाजी आहे.
वा.
इथे आल्यानंतर इकडे या सत्तेचाळीस वाफे आहेत. सत्तेचाळीस वाफ्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या औषधी लागवड केलेली आहे, वनौषधी
हा, ऐकू येतं ना तुम्हाला? ही औषधी वनस्पतीची झाड आहेत.
लागवड केलेली आहे इथे.
सत्तेचाळीस वाफे आहेत.
ते ही जे हट बांधलेलं आहे तिथे औषधीची देवता धन्वंतरीची स्थापना करणार आहे.
अरे वा.
इकडे इकडे धन्वंतरीची स्थापना होणार आहे इथे, त्याच्यासाठी हे बनवलेलं आहे.
हां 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 म्हणजे इथे धन्वंतरीची स्थापना होणार आहे.
हा, धन्वंतरीची स्थापना
धन्वंतरीची स्थापना होणार इथे.
इथे धन्वंत
वाटेवरी काटे वेचीतेचा आनंद.
देवकेळी.
हां,
हा, तिथे वेखंड आहे, ते ब्राह्मी आहे, ते बघा खाली देवकेळी. त्याच्या नावाप्रमाणे बोर्ड लावलेले आहेत.
चला.
तुम्ही ते घेत करा.
ठीक आहे.
आता हे हे बघत बघत चला.
हो, बघा चला या.
मॅडम, ही भाजी ना आपण पाऊस
भारंगी रानभाजी.
भानगी भानगी
पावसाळ्यात खातो आम्ही ती.
औषधी आहे ती, आता घ्या तुम्ही.
आणि इथे हे सगळं बघताना प्रत्येकजण आपल्याला माहीत असलेलं ज्ञान दुसऱ्याला सांगण्याचा प्रयत्न करतोय आणि त्याचा आनंद घेत आम्ही आता निघालेलो आहोत.
आता ही काळी हळद ही खूप औषधी आहे.
औषधी वनस्पती कोरफड आणि इथे आहे ही काळी हळद.
हे बघा, मध्ये एक रेषा असते त्या.
हे फार अभावानेच आपणाला दिसते आणि
कुठे काळी हळद?
हे बघा,
ते खूप औषधी आहे.
बघत चला. हा,
इथे काळ्या हळदीचं तर पीकच दिसतंय आपल्याला.
एकच केलेलं आहे.
आणि ही औषधी वनस्पती आंबे हळद, ह्याचं लोणचं खूप छान होतं.
हे बघा, हे लिंगडचं झाड आहे.
हा, ही पांढरी लिंगड, लाल लिंगड.
लिंगडीचे वेगवेगळे प्रकार प्रकार आहेत. हा
लहानपणी आम्हाला लिंगडाची काठी माहीत होती, ती हीच की काय?
हो, ती कात्रे लिंगड, ती कात्रे लिंगड ती वडील बाप मारायचे,
हा, आपल्या गुरुजींच्या आवडीची होती ती.
तुम्ही ना माईक घेतला पाहिजे होता.
आवडीची होती ती. ती आली आहे, ती आता ठेवलीत काकांची ती.
ज्येष्ठमध, आघाडा, कुडा, आजीच्या पटव्यातल्या सगळ्या औषधी आपल्याला एकत्रितरित्या दिसत आहेत.
हम्म, काटेरी ज्येष्ठ मला यायचं यायला पाहिजे काही ठिकाणी हे वापे परत लावायला लागणार.
लाल एरंड, पांढरा एरंड, तुती,
पुण्याची पुण्याची झाड आले नाही वरती.
लाल अडुळसा, पांढरा अडुळसा. हे बांबू वन आहे.
कशाला माहिती आहे?
पुण्यात पुण्यात होतो.
हा सगळ्याचा आनंद घेणं घेणारी ही आमची सगळी टीम.
घेणं किती प्रयोग चालू आहे.
आणि इथे हे सफरचंदाचं झाड लावलेलं आहे.
काळी माती.
पुढच्या वेळेला येऊ त्यावेळी नक्की ते मोठं झालेलं असेल आणि लागलेली फळं बघायला खूप छान वाटेल आम्हाला.
हो, लावली.
लहानपणी रक्तचंदन की जे प्रत्येकाच्या घरात असायचं.
तात्या पाय दुखतात.
आणि ही गुळवेल सगळ्या औषधांवरती गुणकारी असं म्हणतात.
वाळा वाळा सुद्धा महत्वाचा आहे.
वाळा, रुद्राक्ष
हा हा
आणि हा सगळ्याचा आनंद घेत आहेत.
तर मित्र, कोकण मराठी साहित्य परिषद शाखा मालवण हे आज आमच्या सभेसाठी आले होते. परंतु या ठिकाणी तांबाळ म्हणजे एक गावडे बंधूंनी हे सगळं केलेलं आहे, ते आम्ही बघत आहोत. आणि निली आमच्या निलिमापासून त्या तिकडे माझ्या संभाजी बिनसाळेपर्यंत सगळी जी टीम आहे, नवी जुनी टीम आहे आणि ती या ठिकाणी आलेली आहेत. लवकरच एकमेकांची मी तुम्हाला ओळख करून देतो. परंतु एक आपण अशा वेगळ्या ठिकाणी आलो आहोत की आपलं आयुष्य आणि पंधरा वीस वर्षांनी वाढणार आहे तात्या. हा, टाळ्या वाजवा.
अरे वा, टाळ्या टाळ्या.
होय, ती लिंब, ही लिंबाच ना?
ह्याच्यामध्ये पर्यटक पर्यटक येतात ते बसण्यासाठी. हो, लिंबच आहे ते.
हा हा, त्यात काय म्हटलं?
असं असं लिंब आहेत ना.
अं, पर्यटकांसाठी बसण्यासाठी विरंगुळा किंवा चेस, कॅरम असे अरेंजमेंट करून देतो आम्ही त्यामध्ये.
हा हा हा.
हां,
आणि ह्या एवढ्याशा छोट्याशा झाडाला लागलेली ही लिंब.
ट्रॅप आहे.
हा,
त्याच्यामध्ये एक असा वास असतो की त्याला ते अट्रॅक्ट होतात आणि ते अडकतात.
आणि हा भुंग्यांना फसवण्यासाठीचा एक सुंदर सापळा.
चालू केली ना तसे ते जवळ येतात आणि ते पारधी त्याला होतो
मध्ये काय सांगितलं?
इथे लागलेल्या ह्या छान
त्यांना पकडलो.
मध्ये काय सांगितलं त्यांनी?
सुपाऱ्या.
हे सगळे अननसांची लागवड आहे.
व्हिडिओ पाठवा ग्रुपवर.
हा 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 आता इथे छान अननस लावलेले आहेत.
तिथे अननस लावले होते.
आम्ही पुढच्या वेळेला येऊ त्यावेळी नक्की ते सगळे अननस लागलेले असतील.
पपई पपई बघा, पपई
हा, आणि हा पपई
ए वही वही इकडे इकडे.
इकडे पण मस्त
आणि हा सगळ्याचा आस्वाद घेत सगळी आमची कंपनी येते. आणि इथल्याला सुरण, सुरण म्हणजे लहानपणी पेजेच्या भा पेजेसोबत सुरणाची भाजी खायला सुरणाच्या पाल्याचे खूप छान वाटायचं.
तुळस.
खेडेगावात पूर्वी घरात आपल्या आजोळी, आपल्या पंजोळी आणि आपल्या घरात जी भांडी वापरत होतो ती आता इथे बघायला मिळते. आता ती जागा आपल्या स्टेनलेस स्टीलने घेतलेली आहे, परंतु या ठिकाणी तुम्हाला जुनी भांडी बघायला मिळतील आणि जुना ग्रामोफोन पासून सगळं बघायला मिळेल.
या साईडला ही सगळी पुरातन भांडी.
कुठं गेलो
इथे नांगर आहे,
बाबू मुळी कुठे गेला तो आता?
विहिरीचा रहाट आहे, गमेल.
तो आता नवीन असं विसरला इकडे बघ, कुठं कुठं माणूस
मासे पकडायचे.
हा,
म्हणतो
खोयनी म्हणतात.
काय म्हणतात
खोयनी खोयनी त्याचं मासे पकडायचे.
ही आता ही मळणी घालून ना
कोणी
खोयनी असं नाव आहे.
ही घमेल
लाट लाट काढायची ते पूर्वी.
टोपली आहे.
ह्या साईड दोन्ही साईड काय म्हणतात तो नागा खून म्हणजे आत ना पाण्या पाण्याच्या झोताबरोबर मासे आत जातात, पण नंतर बाहेर येऊ शकत नाही.
हा,
सकाळी परत घ्यायचं, खून उचलायचे, मासे काढायचे, परत लावायचे. आणि हा लाकडावरचा गणपती आहे, वरती मंडपी बांधलेली आहे, मांडवी म्हणतो आपण याला.
आणि आज इथे ह्या सगळी भांडी कळशा सगळं हंडे बघताना खूप छान वाटलं की पूर्वीच्या काही हे प्रत्येकाच्या घरात असायचं, पण आता हे दिसणंही मुश्किल झालेलं आहे. अशा वेळी ह्यांनी हे जतन केलेलं आहे, ते खूप छान आहे. आणि हा डबा
कलेक्शन जागा कमी
केवढा मोठा आहे, हा पितळीचा डबा, आणि तेवढाच तो त्यांनी स्वच्छ ठेवलेला आहे.
जागेप्रमाणे
ही चहाची किटली आणि हा शेवया गाळायचा शिरवाळा.
आणि आपण बघितलं तर ह्या पकडीला पण केवढी कलात्मकता आहे बघा, की आताच्या काळी सुद्धा आपण काही बघू शकत नाही. खूप छान वाटलंय हे. पूर्वीच्या काळी आपल्या फळीवरती दिसणारी ही सगळी भांडी, पण कौतुक हे वाटतंय की सगळी स्वच्छ चकाचक आहे.
तेव्हा एवढ्या जेवण बनवतं ना मोठं.
आणि हा बापरे,
हा,
शेर.
एक शेर, अर्ध शेर आणि पावशेर. पावशेर कुठलं काय काय अर्ध शेर आणि पावशेर. एक शेर, हो. त्याच्यावरती पायली, त्याच्यापुढे पोळं. त्यामुळे अशा वस्तू लागायच्या एवढ्या मोठ्या.
म्हणजे त्यावेळी एकत्र कुटुंब एवढी असायची की त्यावेळी स्वयंपाकघरात वापरता येणारी ही परात एवढी मोठी, जेवढी आपल्याला फोटोत दिसते त्याच्यापेक्षा ती कितीतरी मोठी आहे.
पायली. खेळ.
आणि पूर्वीचा मुलांचा आवडता खेळ विटी दांडू, ही विटी पण किती कलात्मकतेने बनवलेली आहे.
एक पैसा बघा, एक पैसा.
हे मुसळ आहे.
ही गॅस बत्ती.
हा मुस हे मुसळ आता मला वाटतं ते फक्त लग्नाच्या इव्हेंट पुरतच आपल्या समोर येतं.
कांदा उचलायचा आपल्याला.
आणि हे मुसळ आहे.
आताच्या महिलांना खास व्यायाम करण्यासाठी जिम मध्ये जावं लागतं. पूर्वीच्या काही व्यायाम करण्याचं साधन दाखवतो तुम्हाला. हे बघा, याला मुसळ म्हणतात.
आपल्याकडे ना
हे हे जे मुसळ आहे हे, हा हे बघा, हा पूर्वीच्या महिलांचा व्यायाम होता.
मुसळ जात.
<laughs>
सकाळी पाच वाजता उठून करायचे, त्यामुळे त्या व्यवस्थित तडतडीत होत्या.
आमची आव सगळ्यांना टिकलेली होती. अब्बू और चलने में शिवराई, म्हणजे दिसायला जाडजूड, त्याचा काय उपयोग नाही. च- चलनाचं नाणं शिवराई. सोळाशे चौसष्ट मध्ये शिवाजी राजांनी असं सणसणीत तुम्ही बोला पाया हा तुम्ही क- जरा म्हणून सोळाशे चौसष्ट साली राज्याभिषेक झाला त्यावेळी काढलेलं नाणं आहे शिवराई, ते तुम्हाला इथं बघता येईल. सावकाशीनं बघा. देखने में डब्बू, त्याचा काय उपयोग नाही संभाजी, चलने में शिवराई. हा? शिवराईचं नाणं चालतं. तर अशा तऱ्हेनं हे सुद्धा बघा.
तर असं हे सुंदर शिवराईचं नाणं.
सावकाश बघू, या मुंड्यापासून सगळं असं.
पुढे ब- बरं पूर्ण येतं का बघा ना, पूर्ण येतं.
नाही नाही.
हा.
गुरुजी, गुरुजी थांब. हा, चंद्रकले पिशवी कुठे आहे?
आणि आपणाला पाहताना हे आश्चर्य वाटतंय की आंतरराष्ट्रीय नाणी सुद्धा त्यांनी इथे ठेवलेली आहेत. ते Netherland, Oman, Japan, Belgium, Pakistan आणि इथली ही सगळी नाणी इथे बघताना आपण आश्चर्यचकित होतो की एवढा सुंदर संग्रह असू शकतो.
टेप रेकॉर्डर आलं, टीव्ही आलं, सगळं आलं, पण पूर्वी करमणूक म्हणून ग्रामोफोन असायचे. आपल्याला माहित आहे की एडिसनने ग्रामोफोनचा शोध लावला. त्याच्यावरती his master voice हीच कंपनी आहे एच एम व्ही. मी कसं सांगतो इकडे लक्ष द्या तुम्ही.
बरोबर.
एच एम व्ही म्हणजे his master voice. एडिसनचा एडिसनला ऐकू येत नव्हतं की काय.
हो.
त्याचं पहिलं रेकॉर्ड केलेलं होतं ती Mary Had a Little Lamb आणि त्याला ऐकू येत नव्हतं. मुलीला विचारलं, झाला का सक्सेस, झाला का सक्सेस? दहा दिवस तो भडकला आणि एके दिवशी त्याचा कुत्रा एकदम भुंकायला लागला आणि त्याला ऐकू आलं his master voice, त्याच्या मालकाचा आवाज. कंपनीचं नाव एच एम व्ही. आणि ही जुनं हे करमणुकीचे साधन आज एक फार दिसत नाही, परंतु हे आपलं करमणुकीचं पहिलं साधन सगळ्यांनी बघा. आणि आवाज कसा येत असेल त्याला त्याला कसं करायचं, पेट्रोल लावून ते हे करायचे, चावी द्यायची, परत सुरू करायचे. आता गंधर्वांचं गाणं आणि या ठिकाणी सवाई गंध आपल्या बडे गुलाम अली खां सवाई त्या काळातली गाणी आहेत रेकॉर्ड केलेली. आवाज कसा येतो तसं तुम्ही कानाने ऐका.
हा, आता बघूया.
धन्यवाद. शेवये झाले काय तिकडे?
म्हणजे अशी चावी द्यायची.
फोनोग्राम
आणि आता
हा, चावी देऊन झाल्यानंतर चालू केलं.
हा
चालू होणार आता.
आणि
हो, कडुलिंबाचा पाला वगैरे टाकतो, ज्यामुळे कीड कीड मुंगी बिंगी लागत नाही त्याला.
ही बांधण्याची कला कोण लागले,
आणि अशी
हे कला आहे बांधण्याची.
आणि ते बियाणं पुढच्या वर्षीपर्यंत तसंच राहतं पीक पेरणीसाठी.
ही हा आणि हे बियाणं आपण ठेवलेलं आहे आणि किती घट्ट बांधलेली आहे ही मुडी, किती घट्ट आहे.
गिरनार, द्रोणागिरी हे काय?
हा, आणि असा छान पावसाळी वातावरण आहे, थंडगार वारे सुटले आहेत आणि आम्ही सगळी त्याचा आनंद घेत चाललेलो आहोत आणि खूप छान वाटत आहे आता.
कारली मोठी झाली हो का?
ही कारली छान झालेली आहेत मोठी. सध्या कारल्याचा भाव मधुमेहामुळे खूप वाढलेला आहे. आता ही आता ही राहण्यासाठीच रिसॉर्ट, त्याची नावं पण किती छान दिलेली आहेत, सिद्धगिरी, द्रोणागिरी आणि वरच्या साईडला आहे ते गिरनार आणि वरच्या साईडला गिरनार आणि त्याच्या बाजूचं आहे सातपुडा. म्हणजे ही ठेवलेली नावं पण किती आपला त्यावेळेचा सगळी आठवण करून देणारी आहे. अशा प्रकारचं रिसॉर्ट तर आम्ही प्रथमच पाहत आहोत की इथे औषधी वनस्पती आहे.
या इकडे.
आणि आता आपण आलोय मलयागिरी आणि हेमगिरीचं दर्शन घ्यायला.
बघितला माती रूम बघितला तुम्ही?
हेमगिरी महिला नाही.
नाही, पण आता आपण
या. एकत्र एकत्र यावे, एकदम नका जाऊ.
आतमध्ये जाऊन बघणार आहोत. सध्या पंचतारांकित हॉटेलाची क्रेज असताना अशा प्रकारचे हे आपणाला पाहायला मिळणं की शेती शेतकरी इथे
पुढे आलं तर हे मातीच्या घरी. हा, ही मातीची घर आहे.
शेतकरी शेती करतोय आणि इथे राहणार आहे गुराखी, गुरं राखणारी.
कंप्लीट झाला पण जुना घर आठवला दाखवतो.
आणि ह्याच्यावरच हे छान वारली पेंटिंग.
हे मड हाऊस आहे. हा मड हाऊस, मातीची घरं जुन्या पद्धतीची.
हा हा
ज्या घरामध्ये जे राहिले त्यांना हे सगळं बघितल्यानंतर जुन्या आठवणी ताज्या होणार त्यांच्या.
वा, हा
हे अंगण आहे, इथे बाहेर बसायची व्यवस्था बघा.
हा आम्ही त्याला पेळ म्हणायचो.
पेळ म्हणा, तुम्हाला पेळ म्हणतो आपण, पेळेवरती बसतो आता.
पेळेवरती बसायचो. तोच आमचा सोफा होता त्यावेळी.
या ठिकाणी आता घराची पहिली कडी कशी असायची तिथून सुरुवात.
हा हा
हा हा येऊन राहा.
हा पहिल्यांदा सारवलेली जमीन बघितलं आणि ते
जमीन दाखवा.
इकडे आत या, लाईट लावा.
खडियेची लांगडी मस्त.
हा, जुनी जुनी
लाईट लावायची बटन जुनी
हा ही पूर्वीची लाईट लावायची बटन.
बटन काळी हा.
हा
ही अशी हो.
हा
जुन्या पद्धतीची फिटिंग सिस्टीम आहे.
ते ह्या कोण
अरे वा, फिटिंग सिस्टीम.
हा, नंतर ही खुटी, या
माती.
हा
खुटीला आपण कंदील लावायचं, अशी मडकी लावून ठेवायची.
ती मटकी.
हा.
हा मातीचा बेड आहे.
बेड आहे हा, आयुर्वेदिक बेड आहे तो.
मातीचा आहे ना हा? हा.
हा हा गो- गाईचं शेण, गोमूत्र, आयुर्वेदिक सगळ्या गोष्टी आहेत. धूप कापूर वगैरे सगळं बांधून त्याच्या विटा बनवल्या आणि त्याच्यापासून बेड बनवलेला आहे.
वा वा वा, खूप छान.
सुंदर.
आणि हे तुम्ही काढलेलं आहे हे तांदळाच्या पीठ पिठाने का चुन्याचं?
हा बरोबर, तांदळाच्या पिठाने रांगोळी काढतात. कणी, कणी म्हणतात त्याला, कणी.
तांदळाच्या पिठाचे आहे.
हो कणी.
म्हणजे आम्ही तरी तांदळाचं पीठ पाट्यावरती वाटून करायचो. आणि अशा ह्या आयुर्वेदिक बेडवरती आपण झोपावं का असं मनात विचार आलेला असताना आम्ही बसून त्याचा आनंद घेतोय. आणि आमची दुधावरची तहान आम्ही ताकावरती भागवलेली आहे.
मी इथे नसतोय, घरी असतो.
होय, खरं हे अवघड नाही.
आणि इथे ह्या खिडक्या, त्याला वरती असलेली ती खिटी आणि हे ओपन करण्यासाठी.
करता येत नाही.
आणि आता आम्ही सगळीजण
हॅलो.
नाश्त्यासाठी आलेलो आहोत आणि नाश्ता आम्ही सांगितलाय स्पेशल नाश्ता. इथे मस्त ताटं लावता आहेत. हळूच त्यांच्या किचन मध्ये प्रवास केलेला आहे. आणि हा शेवया आणि रस किती छान वाटतंय हे करताना.
सेवया करणं ही खरंच एक खूप अवघड कला आहे. त्यासाठी ताकद पण खूप लागतं. पोळी ते एकदम गरम गरम असतानाच ते करायचे असतात. खूप छान वाटतंय.
होय सर.
आणि मागचा हा
नाम घेता पुन्हासे जीवन करी जीवित्वा
पौष्टिक कुठे आहे?
चमचा हवा होता, चमचा हवा.
अन्न हे पूर्ण ब्रह्म उदर भरण नोहे जाणिजे यज्ञ कर्म एक
तेच आधी पडलं कोणाचं ते तेवढं.
असू दे, चला.
आणि अतिशय सुंदर असा
नको, हात हात बुडवा आणि सुरुवात करा.
आता सगळ्यांच्या समोर शिरवाळ आणि रस पुढ्यात आलेले आहेत.
स्माईल भैयाची, स्माईल मॅडमची, स्माईल.
अरे थांबा जरा, हाय करा. खंड चालू.
गाडीतून सह्या करायची आहे का?
Thank you, thank you.
पोटभर नाही पण चवीला आहे.
दुपारी जेवण असलं.
होते होय नाही. पहिले पाहुण्यांची.
हे बघा, हे असा सगळेजण आस्वाद घेताना.
हा हा सगळे आस्वाद घ्या.
एवढा मी व्हिडिओ करते तर माझ्याकडे बघायला कोणालाही वेळ कोणालाही वेळ नाही.
ह्या खरवसाकडे बघतो.
सगळे खाण्यात मग्न आहेत.
धनजी.
तुमचं तुमचा तुमचा
थांबा थांबा.
ते बाळान हे सुरुवात केल्या नावं घ्यायला.
खूप छान वाटतंय असं हे शिरवाळी आणि रस खाताना.
ते तुमचे तुमचे घेऊन सुखान खा.
आता तेच.
हा, सगळ्यांना असं खूप छान वाटत आहे. आपल्याला छान छान फोटो येणार, व्हिडिओ येणार. माणसाने आशावादी राहावं, खाल्लं की खात राहा.
आमच्या बरोबर घ्या.
माझा जीव की प्राण जेवण नसतं झाले मला आणि गौरीला. हरवस भरपूर बाधत नाही.
आता कोकण मराठी साहित्य परिषदेची आम्ही सगळीजण आलोय, सगळ्याचा आस्वाद घेतोय. आणि आणि शेटे सर ह्या नियोजनात इथे पण मग्न आहेत. म्हणजे एखादी ट्रिप सर्वसमावेश सर्वसमावेशक कशी असावी याचं हे सुंदर उदाहरण.
शब्दांच्या पंखदले. टाळ्या वाजवा.